नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण दिव्याभोवतीची मोत्यांची महिरप कशी बनवायची ते बघणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, दोघेही 6 नंबरचे मोती घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतला आहे 50 नंबरचा, सुई घेतलेली आहे आणि कात्री घेतलेली आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता मी धाग्यामध्ये 6 मोती ओवून घेणार आहे. ते 6 मोती आपण आज वेगळ्या पद्धतीचे ओवून घेणार आहे आणि आपल्याला वेगळा असा गोल आज बनवायचा आहे. नेहमीसारखा गोल आपल्याला बनवायचा नाही आहे. हे पहा, मी आता 2 पांढरे मोती घेतलेले आहे, एक रंगीत मोती घेतलेला आहे, 2 पांढरे, एक रंग, 2 पांढरे, एक रंगीत, 2 पांढरे आणि एक रंगीत असे 6 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, आणि आता आपल्याला ह्याचा गोल बनवायचा. तो गोल कसा बनवायचा ते पहा. आता ही गाठ पडलेली, गाठीजवळचा हा जो मोती आहे हा एक पांढरा मोती, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपला गोल इथे तयार राहिला आहे. तो कसा, समोरासमोर 2 पांढरे मोती आहे आणि वरती एक रंगीत, खाली एक रंगीत असे हे 2 मोती इथे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपल्याला परत आता इथे 2 पांढरे, एक रंगीत, 2 पांढरे असे मोती ओवून घ्यायचे आहे. आता मी ह्या दोघी मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार झालेला आहे. पहा, आता आपण धाग्यामध्ये 2 पांढरे मोती ओवून घेऊ.
तुम्ही ह्याच्यात कुठलेही कलर कॉम्बिनेशन वापरून महिरप बनवू शकतात आणि जितकी तुम्हाला महिरप बनवायची ताटाभोवतीची म्हणा किंवा दिव्याभोवतीची म्हणा तितके गोल बनवून ही पट्टी तुम्ही बनवू शकतात. हे पहा, आता मी हे 4 मोती ओवून घेतलेले आहे आणि हा जो मधला रंगीत मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपला इथे दुसरा गोल तयार झाला. आता आपल्याला हे जे वरचे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातून सुई समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, हे वरचे 2 पांढरे मोती ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, महिरप एकदम सोपी आणि सुंदर आहे, करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवा तुम्हाला समजल्या की नाही आणि महिरप आवडले की नाही डिझाईन. आता परत आपण 2 पांढरे मोती ओवून घेऊ. एक रंगीत मोती ओवायचा, 2 पांढरे मोती ओवायचे आणि आता परत हा जो एक रंगीत मोती आहे हा रंगीत मोती ह्याच्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे आणि हे जे 2 वरचे पांढरे मोती आहे त्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आता तुमच्या हे गोल लक्षात आलेच असतील. मी परत एक गोल तुम्हाला करून दाखवते. पहा, 2 पांढरे मोती घ्यायचे, एक रंगीत मोती घ्यायचा, 2 पांढरे मोती घ्यायचे, असे आपण 5 मोती ओवून घेतलेले आहे आणि हा जो एक रंगीत मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. हा एक रंगीत मोती ह्या गोलातला, ह्याच्यातून सुई अशी आपण वरती बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत आता हे जे वरचे 2 पांढरे मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता तुमच्या हे गोल लक्षात आलेच असतील. जितकी महिरप तुम्हाला बनवायची तितकी ह्या गोलांची पट्टी तुम्ही 15 गोल बनवून दिव्याभोवतीची महिरप बनवू शकता. तुम्ही 20 गोल बनवून तुम्ही छोटीशी प्लेट भोवतीची महिरप बनवू शकता किंवा 40, 39 असे गोल करून तुम्ही ताटाभोवतीची सुद्धा ही महिरप बनवू शकता. आता पहा, आता माझी ही पट्टी तयार आहे. हे मी छोटीशी पट्टी तुम्हाला शिकवण्याकरता दाखवलेली आहे. पहा, 10 गोलांची ही माझी पट्टी आहे. आता आपल्याला खालची डिझाईन बनवायची आहे. ही अशी आपल्याला महिरप आज बनवायची आहे पहा. तर आता आपल्याला खालची डिझाईन बनवायची, ती कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. आता मी ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढते पहा. हे दोन मोती ह्याच्यातून सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर हा जो रंगीत मोती आहे ह्याच्या खाली आपल्याला एक रंगीत मोती ओवायचा आहे सुरुवातीला. हा रंगीत मोती, हे दोन पांढरे मोती, आपला धागा ह्या मोत्यातून निघालेला आहे. आता आपण इथे एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, एक रंगीत मोती, 6 पांढरे मोती ओवायचे आपल्याला. हे 6 पांढरे मोती आपण ओवून घेतले. परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती, परत एक रंगीत मोती, असे आपण एकूण 10 मोती ओवून घेतले पहा. एक रंगीत, 6 पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, एक रंगीत, असे 10 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, हे जे आपण 3 मोती ओवलेले आहे हे साईडला सरकवून द्यायचे आणि हा जो रंगीत मोती ओवला होता आपण त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची पहा आणि धागा ओढून घ्यायचा आहे. इथे आपली एक पाकळी तयार झाली पहा. ही अशी आपली पाकळी तयार झाली आहे. आता आपल्याला इकडचे 6 मोती आहे, इकडे 5 मोती ओवायचे आणि हा एक मोती, इकडे 6 मोती, इकडे 6 मोती, इकडे 5 आणि हा एक, असे 6 मोती आपल्याला धाग्यात करायचे आहे. हे पहा, एक, इकडे 5 मोती ओवायचे. 5 मोती ओवून घेतले पहा धाग्यामध्ये आणि हा एक मोती 2, असे 6 मोती आपले इथे आहेत. आता आपल्याला काय करायचं, हा जो वरचा रंगीत मोती आहे ह्याच्या खालचा हा रंगीत मोती, ह्याच्यातून सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची पाही. अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. अशी आपली इथे एक पाकळी तयार झाली पहा. ही एक पाकळी तयार झाल्यानंतर हे जे दोन समोरचे पुढचे पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुई काढून हा जो एक रंगीत मोती आहे ह्याच्या खाली आपल्याला एक रंगीत मोती ओवायचा आहे. ह्या दोन पांढऱ्या मोत्यांच्या मध्ये सुई आपल्याला हा दोन पांढरे मोती आणि हा एक पांढरा, ह्या 3 मोत्यांच्या मध्यभागी आपल्याला सुई आणायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण ह्या दोन मोत्यांमधनं काढून घेतली आणि हा वरचा एक रंगीत मोती त्याच्या खाली आपल्याला एक रंगीत मोती ओवायचा आहे. एक रंगीत मोती, 6 पांढरे मोती, हे पहा 6 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती, परत एक रंगीत मोती. आता परत आपण दुसरी पाकळी बनवताना 10 मोती ओवून घेतलेले आहे. सुरुवातीला एक रंगीत, 6 पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, एक रंगीत. तर आता हा जो एक रंगीत मोती ओवलेला आहे, हा एक पांढरा, हा एक रंगीत, असे हे 3 मोती आपण साईडला करून द्यायचे. आणि हा जो वरचा पांढरा मोती आहे रंगीतच्या वरचा, त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. परत आपल्याला 5 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. ह्या साईडला आपल्याला जोड मोती आले ओवायला तरी चालणार आहे. हे 5 मोती ओवून घेतले आणि हा एक रंगीत मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, ही आपली इथे दुसरी पाकळी तयार झालेली आहे. परत आता आपण हे जे 2 पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे समोरच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर रंगीत मोत्याच्या खाली आपली सुई आली पहा. आता परत आपण इथे एक रंगीत मोती, आता मी तुम्हाला ही एक शेवटची पाकळी करून दाखवते पहा. आता तुमच्या पाकळी लक्षात आलेली असेल. 6 पांढरे मोती, एक रंगीत, 6 पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, एक रंगीत, असे 10 मोती आपल्याला ओवायचे आहे. परत एक रंगीत, एक पांढरा आणि एक रंगीत, 10 मोती ओले आणि हे 3 मोती साईडला करायचे. हे पहा, हे 3 मोती साईडला केले आणि हे 3 मोत्यांमधला हा जो रंगीत मोती आहे त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता आपल्याला इथे 5 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे 5 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर हा जो वरती आपण एक रंगीत मोती ओवला सुरुवातीचा, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे पहा. आणि परत हे जे दोन पांढरे मोती पुढचे त्याच्यातून सुई आपल्याला रंगीत मोत्याच्या खाली आणायची आहे. अशा पाकळ्या आपल्याला पूर्ण डिझाईन होईपर्यंत पूर्ण गोलातून करायचे आहे. आता तुमच्या ह्या पाकळ्यासुद्धा लक्षात आल्या असतील. आता मी तुम्हाला पुढचं दाखवते कसं करायचं ते. हे पहा, एवढी माझी ही पट्टी झालेली आहे, एवढं माझे डिझाईन इथे होत आलेली आहे. आता मी तुम्हाला शेवट दाखवते. आता परत आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे, 6 पांढरे मोती, एक रंगीत 6 पांढरे, परत एक रंगीत, एक पांढरा आणि एक रंगीत, असे 10 मोती आपण आता परत धाग्यात ओवून घेतले. पहा, हे 10 मोती ओवल्यानंतर आपल्याला हे 3 मोती साईडला करायचे आहे आणि रंगीतच्या वरचा हा जो एक मोती आहे पांढरा 6 मोत्यांमधला, त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि आता परत आपल्याला इकडे 5 मोती ओवून घ्यायचे आहे. हे 5 मोती ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला हा जो वरचा रंगीत मोती आहे, हा वरचा रंगीत मोती ह्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण ह्या वरच्या रंगीत मोत्यातनं बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही एक पाकळी तयार झालेली आहे. आणि आता परत आपण ह्या पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हे 2 पांढरे मोती म्हणजे रंगीत मोत्याच्या खाली आपली सुई आली. पहा, परत आता आपण धाग्यामध्ये 6 पांढरे मोती ओवून घेणार आहे. एक रंगीत 6 पांढरे, एक रंगीत 6 पांढरे.
परत एक रंगीत. हे 6 पांढरे मोती ओवून घेतले. परत एक रंगीत मोती ओवायचा आहे, परत एक पांढरा मोती ओवायचा आहे आणि परत एक रंगीत मोती आपल्याला ओवायचा आहे. आपली ही डिझाईन पूर्ण तयार होत आलेली. पहा, हे 6 पांढरे मोती, एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, एक रंगीत मोती. आता काय करायचं, हे 3 मोती साईडला करायचे आणि हा जो रंगीत मोत्याच्या वरी हा 6 मोती ओलांमधला एक मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत इकडे आपल्याला 5 पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे 5 पांढरे मोती ओवून घेतले आणि हा जो रंगीत मोती आहे सुरुवातीला ओवलेला त्याच्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आता परत आपण हे जे 2 मोती पुढचे त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. हिच्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला शेवटची पाकळी इथे बनवायची आहे. ही शेवटची पाकळी झाल्यानंतर आपल्याला इथे गाठ पाडायची आहे. आपली डिझाईन होत आलेली आहे. आता परत एक रंगीत मोती, 6 पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती, परत एक रंगीत मोती. हे पहा, एक रंगीत, 6 पांढरे, एक रंगीत, एक पांढरा, एक रंगीत. आता आपण हे 3 मोती आहे हे साईडला करू. हे साईडला करायचे आणि त्याच्यावरचा हा जो एक पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपण वरती काढलेली आहे. आणि आता परत आपल्याला इथे 5 पांढरे मोती ओवायचे आहे. अशा रीतीने आपली ही छोटीशी महिरप इथे तयार झालेली आहे.
आता परत आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई वरती काढलेली आहे. हे पहा, धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि इथे गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, आता आपल्याला इथे गाठ पाडायची. तर मी ह्या एका रंगीत मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे, त्याच्या पुढच्या ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली ही दिव्याभोवतीची महिरप इथे तयार झालेली आहे. पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. सुंदर अशी दिव्याभोवतीची महिरप आपली तयार झाली आहे. पहा, ही महिरप तुम्ही ताटाभोवती सुद्धा ठेवू शकतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.